उत्तर गोव्यातील शिवोली गावातल्या मार्ना भागात चालकाचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि त्याच अपघातात एका नेपाळी तरुणाचा मृत्यू झाला. विवेक चौधरी असं या 22 वर्षांच्या मृत तरुणाचं नाव आहे. त्याच्या मागं बसलेले पवन चौधरी वय वर्ष 24 आणि सागर चौधरी वय वर्ष 32 हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गोमेकॉत उपचार सुरू आहेत. हा अपघात गुरुवार 12 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास घडला. हे तिन्ही तरुण आसगावहून मार्ना शिवोलीच्या दिशेनं दुचाकीवरून येत होते. मार्नातील सोनारखंड इथल्या उतरणीवर पोहोचले असता चालक सागर चौधरी याचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि ती दुचाकी प्रथम रस्त्याकडेच्या घराच्या संरक्षण भिंतीवर जाऊन आदळली. नंतर तिथे पार्क केलेल्या दुचाकीला त्यांची धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील तिघेही तरुण जखमी झाले होते. जखमींना लगेच शिवोली आरोग्य केंद्रातून म्हापसा जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आलं होतं. तिथं उपचारावेळी विवेकचा मृत्यू झाला, तर गंभीर जखमी पवन चौधरी आणि सागर चौधरी यांना गोमेकॉत पाठवून देण्यात आले. तिथं त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पुढील तपास police उपनिरीक्षक लिशा खरबे या करत आहेत. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.